तुमच्या लक्ष्मीच्या गळ्यातलं मंगळसूत्र चोरलं जाईल आणि ते मुसलमानांना दिलं जाईल. तुमच्या दारातली म्हैस ओढून नेली जाईल आणि ती मुसलमानांना दिली जाईल. ऐंशी वीस म्हणजे ऐंशी टक्के हिंदूंच्या देशात आम्हाला मुसलमानांची गरज नाही, वीस टक्क्यांची गरज नाही. झारखंडच्या निवडणुकापर्यंत मोदी हे मुसलमानांना त्यांच्या कपड्यावरून ओळखत होते आणि आज तेच मोदी मुसलमानांसाठी सौगात ए मोदी घेऊन आलेले आहेत. म्हणजे एकेकाळी जर उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं म्हणून त्यांच्यावर आरोप केला जात होता, म्हणजे आज भाजप आणि धर्मांध मंडळींचं धर्माचं धोतर फिटलं आहे का? नमस्कार मित्रांनो, आपल्या देशात सर्वात जास्त मुसलमानांचा जो तिरस्कार करतो, त्यांच्या नागरिकत्वावर शंका घेत त्यांना दुय्यम नागरिक ठरवून पाकिस्तानला पाठवण्याची वारंवार धमकी देत राहतो, त्यांच्या देशनिष्ठेवर शंका घेऊन त्यांना अतिरेकी ठरवतो. म्हणजे जो सर्वात जास्त मुसलमानांचा तिरस्कार करतो तोच सर्वात कट्टर हिंदू आपल्या देशात ठरतो. हिंदू होण्यासाठी आपल्याकडे चारित्र्य, त्याचं आचरण, नई नीती, नैतिकता अथवा धर्मपठण अशा कोणत्याही गोष्टीची गरज नाही. केवळ मुसलमानांचा तिरस्कार जो जास्त करतो त्याला कट्टर हिंदू म्हटलं जातं. आणि ही या देशामध्ये हे जेवढ्या काही समस्या आहेत त्या सगळ्या समस्यासाठी मुसलमान हा त्या समस्यांच्या मुळाशी आहे असं प्रतिपादन केलं जातं. आणि हे जी सुरुवात आहे म्हणजे मुस्लिम तिरस्कार करून हिंदू होण्याची जी स्पर्धा आहे ती अगदी जमिनी पातळीवर नाही तर ती अगदी सर्वोच्च पातळीवर म्हणजे मोदीपासून ते सामान्य भाजपा कार्यकर्त्यापर्यंत आहे, त्या ज्या संलग्न संघटना आहेत त्यांच्यापर्यंत आहे. त्यांच्या प्रत्येकांमध्ये एक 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 असा मुसलमान तिरस्कार करणारा व्यक्ती असतो तो सर्वात जास्त कट्टर म्हणून त्याला त्याचं एक प्रतिमा बांधलेली असते. आपल्याकडे बघा ना, ते देवेंद्र फडणवीस, ते बुटक्या बुद्धीचे बाल हिंदू हृदय सम्राट, ते हिंदू खाटी काने काढायचे म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांचा सैन्यामध्ये मुसलमान सैनिकच नव्हते म्हणतात, देवेंद्र फडणवीस कुणालाही सोडणार नाही म्हणतात. एक म्हणजे त्यांच्या अप्रत्यक्षरित्या त्यांच्या बोलण्यामध्ये काय असतो तर केवळ आणि केवळ औरंग्याच्या कबरीला मला संरक्षण द्यावं लागतं, हे माझं दुर्दैव.
आणि संघाने असंयुक्तिक का ठरवलं होतं आता लक्षात आलं असेल. मग ते दुर्दैव होतं, पण त्यातून प्रतिबिंबित असं होत होतं की नेमकं ते औरंगजेब तो बहाना है, मुसलमान उनका निशाना है. म्हणजे हे देवेंद्र फडणवीस, हे नितेश राणे, हे बा भातखळकर, ही जी मंडळी आहेत, राणा, ह्या सगळे जी मंडळी आहेत आज आज मात्र ही भाज ही भाजपावाली ही मंडळी उद्धव ठाकरेंवर वारंवार टीका करायची. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष असलेला पक्ष शिवसेना हा मुसलमान धार्जिणा झालेला आहे. उद्धव ठाकरे हे आता काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसतात, म्हणजे ते मुस्लिम धार्जिणे झाले आहेत. ते वक्फ बोर्डावर बोलायला तयार नाहीत, त्यांनी असं केलं तसं, म्हणजे सगळ्यात जास्त म्हणजे उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, म्हणजे आता हिंदुत्वाचे ठेकेदार केवळ आम्हीच आहोत असं भाजपा सांगण्याचा प्रयत्न करायचं. आता उद्धव ठाकरे म्हणजे अरे बाबा हिंदुत्व सोडणं म्हणजे नेमकं काय असतं? हिंदुत्व सोडायला म्हणजे ते काय धोतर आहे का, धरलं आणि सोडलं असं नाही ना. परंतु उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं म्हणणाऱ्याचं आज खऱ्या अर्थानं या कट्टर धर्मांधाचं धर्माचं जे धोतर होतं गुंडाळलेलं ते फिटलं, धर्माच अंधधर्माचं अंधभक्तांचं धोतर फिटलं असं खऱ्या अर्थानं म्हणता येईल. कारण अचानकपणे ज्याच्याच मध्ये स्पर्धा असायला पाहिजे होती तीच मंडळी आज बत्तीस लाख मुसलमानांना सौगात हे मोदी द्यायला निघालेले आहेत. आता महाराष्ट्रामध्ये एक कृपा करून नरेंद्र मोदींनी एक गोष्ट करावी की हे जे काही द्यायचंय ना किट, जे टूल किट म्हणणारे होते नेहमी टूल किट, काँग्रेसची टूल किट, विदेशातली टूल किट, आता हे जी सौगात ए मोदीची किट या मुसलमानांना द्यायची आहे तर ती देण्यासाठी सगळ्यात अगोदर सर्व प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीसांना करावं आणि त्यांचा खाली सर्वात मोठा सेनापती सौगात ए मोदीसाठी हे नितेश राणेंकडे द्यावं. आणि राणा ज्या रा, राणा नवनीत राणा असतील त्या हनुमान चालिसा म्हणायच्या बघा, त्यांना तिथे जाऊन म्हणायची होती, दारावर रस्त्यावर म्हणत असतात हनुमान चालिसा. म्हणजे हनुमान चालिसा मंदिरात म्हणावी, आपल्या घर घरात म्हणावी, म्हणजे धर्माचं विडंबन करायला निघालेल्या, म्हणजे ज्यांनी खरं तर संविधानाचं गुणगान गावं त्यांनी, कारण त्या त्या जागेवरनं निवडून येत होत्या.
त्या हनुमान चालीसा कुणीही म्हणू शकतं, तो आपला व्यक्तिगत धर्माधिकार असतो. त्यांना नेमकं मातोश्रीच्या दारातच जाऊन म्हणायचं होतं आणि मुसलमानाधार्जीनं उद्धव ठाकरेंना ठरवायचं होतं, हिंदू द्वेष्टा ठरवायचं होतं. आता मात्र हे जे किट वाटायचं काम आहे हे देवेंद्र फडणवीस, नितेश राणे, नवनीत राणा, अतुल भातखळकर, के केशव उपाध्ये या मंडळींना काय करावं आता, ते बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांना सुद्धा सहकार्य घ्यायला हरकत नाही. या मंडळींनी मुसलमानांच्या गल्लीत जाऊन आपापले फोटो, ते किट मुसलमानांना देताना ते आपापले फोटो काढून नक्की समाज माध्यमावर टाकावेत. आणि खरं तर आता यांचे चेहरे बघायचे, कारण हीच गोष्ट काँग्रेसने केलं तर मुसलमान धार्जिनी ठरते, पण मुसलमान धार्जिनी भाजप ठरत नाही. सौगात ए मोदी आहे, आनंदाची गोष्ट आहे. जर खरोखर नरेंद्र मोदींनी जर हा निर्णय मुसलमानांसाठी घेतला असेल, देशातला धर्मद्वेषाचं वातावरण संपवायचं म्हणून घेतला असेल तर आनंदाचा क्षण आहे तो, चांगली गोष्ट आहे. पण जर तो राजकीय कारणातून घेतला गेला आहे काय? कारण लाडकी बहीण जशी आली, सत्ता आणली गेली, लाडक्या बहिणीला दहा पाच रुपये दिले, आता बंद केले तरी चालतात, सत्ता आली तसं वीस बिहारमध्ये अठरा टक्क्यापर्यंत मुस्लिम आहेत आणि तिथं निवडणूक आहेत. पश्चिम बंगालमध्ये पंचवीस सत्तावीस टक्क्यापर्यंत मुस्लिम आहेत. अशा वेळी ही जी सौगात ए मोदी त्या सत्ता मिळवण्यासाठी आलेली आहे की काय? नसे नाही आली. कदाचित जर त्यांना मोदींना आतापर्यंतची जी मुस्लिम विरोधामध्ये ज्या भूमिका घेतल्या, जी कर्म केली, ती कर्म कदाचित चुकीची वाटली असतील म्हणून त्यांना कणवळा आला असेल किंवा त्यांच्या अंतकरणाला, कठोर अंतकरणाला पाझर फुटला असेल, तर ही आनंदाची गोष्ट आहे, ती चांगली गोष्ट आहे, ती घडायलाच पाहिजे. पण मग जर ही सौगात ए मोदी काँग्रेसनं दिलेली असती तर नेमकं भाजप काय म्हणाला असतं? त्यांना होळी आठवली असती, दिवाळी आठवली असती, ग- गणपती आठवला असता, सगळे हिंदू सण आठवले असते की नसते? आणि या काँग्रेसला हिंदुद्रोही ठरवून मोकळे झाले असते, यांना धर्मद्रोही हिंदुद्रोही फक्त मुसलमान धार्जिने ठरवलं असतं की नसतं? शंभर टक्के ठरवलं असतं. म्हणजे आता हे नरेंद्र मोदींनी हे जे आणलेलं किट आहे ते देताना हे बजरंग दलाच्या हस्ते वाटावं, विश्व हिंदू परिषदेच्या हस्ते वाटावं, हे जे काही देवेंद्र फडणवीस आणि राणे यांच्या हाताने ते पाठवावं.
आणि आता मात्र यामध्ये यांची यांची काय अवस्था झाली असेल, हे हिंदू स्वतःला जेवढी स्पर्धा होती यांच्यामध्ये की मुसलमानांचा तिरस्कार करण्याची जी चढाओढ लागली होती ती आता कुठेतरी यांना लाजा वाटतील. लाजा बोलताना यांनी उठलं की कुणाला पाकिस्तानला पाठवता येणार नाही, उठलं की यांना कोणाच्या घरामध्ये घुसता येणार नाही, कुठं धर्मद्रोही देशद्रोही ठरवता येणार नाही. मोदींनी काय केलंय? मोदींनी खरोखर मुसलमानांचं प्रेम आहे का? जर असतं, पाझर फुटला असेल तर खरंच चांगलं आहे, पण त्यांचा जो शिष्यवृत्तीचा निधी आहे तो एक हजार कोटींनी कमी केलेला आहे पंचवीस सव्वीससाठी. म्हणजे मुसलमानांची लेकरं शिक्षण घेणार नाही ते एक हजार कोटी कमी केले आहेत. हजची सबसिडी ह्या मुसलमान धार्जिना काँग्रेसनी चालू केली, ती सबसिडी आठशे कोटीची सबसिडी कमी केली, ती या विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात वापरण्याची वापरायची होती म्हणे, ती तर वापरली नाही, एक हजार कोटीची कमी केली. आणि दहा पाच देऊन म्हणजे हे किट देऊन मुसलमानांमध्ये आपली सगळी केलेली जेवढी काही कु पापं असतील, ते ज्याला सामाजिक पातळीवर कुकर्म वगैरे म्हणतो तशी जे असतील त्यातून मुक्ती मिळवायची की काय, म्हणून हा उद्योग चालू आहे. आणि ही जे काही आता मुसलमानांना ह्या सहाशे रुपयाची किट महत्वाची आहे का, भीक नको कुत्रावर असं त्यांच्या मनामध्ये. मुसलमानांना फक्त आणि फक्त त्यांच्या निष्ठेवर शंका घेऊ नका. जे अतिरेकी आहेत ते अतिरेकी असतात, पण जे काही मुसलमान सरसकट मुसलमानांच्या देशनिष्ठा धर्मनिष्ठेवर अतिरेकीपणानं त्यांना कट्टरतावाद्यामध्ये ढकललं जातं आणि त्यांना वारंवार विटंबित केलं जातं, कलंकित केलं जातं, त्यांना पाकिस्तानला पाठवण्याचं बोललं जातं. त्यांना म्हणजे फक्त एवढंच करा, त्यांना या देशाचे नागरिक आहेत असं मान्य करा आणि जसं न्याय इतरांना लागतो तसाच न्याय यांना पण लागू द्या. नुसता आरोप झाला म्हणून कोणाच्या डोक्यावरचं छप्पर तोडू नका. ती सुद्धा सौगात मोदी असू द्या, कारण मोदींनी लय गरिबांचे घरं बांधलेत, मग मोदींच्या नावाखाली आणखीन गरिबाचे घरं उद्ध्वस्त करू नका. जे खरंच गरजेचे आहेत, जे चुकीच्या मार्गाने उभे केलेत अवश्य करा, पण केवळ आरोप झालाय म्हणून अशा पद्धतीचे चुकीची कांड करू नका. परंतु आता मात्र या देशामध्ये बिहार आणि पश्चिम बंगाल जिंकायचंय. सत्ता तो राणाम न भयम न लज्जा, म्हणजे ह्या सत्ता आतुर लोकांना भय नसतं, लाज नसते. अगोदरचं तत्व काय आहे, आत्ताचे काय त्याच्याशी काही देणं घेणं नसतं. कारण बौद्धांचं आंदोलन बिहारमध्ये पेटलंय.
बौद्ध देशामधनं एकत्रित व्हायला लागलेत आणि ब्राह्मण महंतांच्या ताब्यातून महाबोधी विहार मुक्त करा म्हणून त्यांनी नारा दिलाय. म्हणजे कदाचित बिहारमधला आणि पश्चिम बंगालमधला दलित भाजपशी संलग्न असलेल्या पक्षापासून दुरावला तर दलितही गेला आणि मुसलमानही कट्टरतेच्या नादाखाली जर सुटला तर मग काय करायचं? म्हणून बौद्धांचं रिप्लेसमेंट म्हणून कदाचित मुस्लिम ओढायचे, आता नाही आले तर दोन हजार एकोणतीस पर्यंत तरी का होईना सातत्यानं मुस्लिम धार्जिनं धोरण जे काँग्रेस घेतो म्हणायची भाजपा, ते धोरण काँग्रेसचं धोरण आतापर्यंत योग्य होतं, उद्धव ठाकरेंचं धोरण योग्य होतं, शरद पवार जे जायचे मुस्लिम त्या पार्टी इफ्तार पार्टीमध्ये ते बरोबर होतं. आता कदाचित मोदी, देवेंद्र फडणवीस, हे भातखळकर, हे राणा, हे राणे हे आता कुठंतरी मुस्लिम टोप्या घालून इफ्तार पार्टीमध्ये आले, ह्यांच्यात आता ती जर चढावड लागली तर आश्चर्य वाटायची काहीच गरज नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.